पण जोड नाही एवढी काय खास वाटत का वाटत.
हो, तुमचं तोंड बघितलं का असं कवा?
अग तुझं तोंड बघ, माझं तोंड बघ.
तुमचंच बसा बघित, माझं नका बघू.
दहा बेवा झाला, पण तुम्हाला एक झलक दावावंच म्हणलं. हे बारामतीचं ठिकाण आहे आणि इथं थोडं नाही, बरंच दहा होतं.
झोपून द्या की राव आम्हाला माणसांना, दहा वाजले तर तुम्ही झोपून द्याय नाही.
पप्पा पप्पा
अगं दिवसभराचा विलोग आहे रेश्मा, अशी का करते तू?
<laughs> मग आता हे टॉप कर चाललंय नुसतं.
हे पोरगा हे असला, पोरगी ती तसली आणि बायको ही असली.
मला असली. आणि मी
नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडे रेशमाचं झाडून काढायचं चाललंय, ऊन पडलंय सगळं. काय म्हणते रेश्मा?
काय नाही, झाडून काढते की.
बर, सकाळ सकाळ झाडायचं चाललंय तिचं. मग
रोज रोजच आहे.
रोजच आहे. आणि मॅटर असं झालंय, आता वाजून गेल्या तर ते साडेआठ. मी चाललोय ह्याला बारामतीला. अयो काय ग चोयो शाळेत का म्हणा आज लवकर? त्यांना कळलंय अं, मी निघालोय बारामतीला. आज दहावा आहे, दीपकरावचा आजोबा वारलं होतं, त्यांचा दहावा आहे आज, त्याच्यामुळे मी चाललोय तिकडं सकाळ सकाळ. पोरांना म्हणलं मी जाणार आहे गाडी घेऊन, तर पोर सकाळ सकाळ आम्हाला सोडा ना आम्हाला सोडा ना मग जावा. हा अयो चिवी बर, चिवील सोडतो तुम्हाला, बक्की सोडल.
गाडी
संध्या कवा गेला मग तुम्ही राहा आजच्या दिवस घरी. मी लगेच साडे दहाला तर माघारी, मग आल्यावर जाऊ अकरा वाजता.
आम्हाला काय नाही, फक्त शाळेत जायचं, प्रेझेंटी बरोबर.
हा ब- मी अकरा वाजता येतो, मग जाऊ. हा सोडतो बा तुला, सोडतो मी जाताना. चिवी बी शाळा बोलून नाही नाही सोडतो लगेच, थांब चार्जिंग संपवू नको. चला झालं जेवण बिवण, म्हणजे जेवलो मी थोडी अर्धी चपाती खाल्ली. आता निघालो कुट्टीवर. अण्णा किती दिवसात अभ्यास करतोय?
कालच गेलता.
कालच केलता, त्याच्या आजच करतोय सकाळी. हा चिवी तुला यायचंय माझ बरं.
काल म्हणजे हो का, काल ही निम्म लिहिलत हो का, ही काल निम्म लिहिलत आणि आता ही लिहिलंय रात्री थोडस.
मी आल्यावर जावा पोरांना अकरा वाजता शाळेत. काय
तिची लवकर बघ, हिला सोडा.
चल चिवी. तुझ्या मैत्रिणी आहेत का तिथं? हाय द्या. बरं, जा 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 पळाली. ही आमच्या चिवीची शाळा अजून तर कोणी दिसेना चिऊ. आला का? आल्यात आल्यात, इकडून आले ती ती खोंड. काय म्हणता पोरांनो? बर शाळेत आला काय? ही शाळेच्या भोवती अशी घरं आहे ती, असा परिसर आहे, परिसर आणि शाळा आहे एकंदरीत. जिल्हा प्राथमिक शाळा शिंदेवाडी. चला आता शाळेच्या ठिकाणी पोचलोय मित्रांनो. दहा बेवा झाला, पण तुम्हाला एक झलक दावावंच म्हणलं. हे बारामतीचं ठिकाण आहे आणि इथं थोडं नाही, बरंच दहा होते. होय दीपकराव? हा सहा दहा होतो.
आज होतं की
आणि स्पेशल ही दहाव्यासाठीच बनवलेलं आहे बरं का. पण बघा एकदम कसं मस्त मध्ये बनवलं आणि फ्री मध्ये आहे ना दहावा.
पावती नाही, काय नाही.
काय नाही, पावती नाही. बामण बामण फ्री का?
आपला आपण घेऊन यायचं. आपण घेऊन यायचा घरून.
आपला आपण घेऊन यायचा का? बर, बघा दहाव्याचं ठिकाण बी इथं मस्त मध्ये. आणि ह्या साईडला ही काय ही नदी या, ही वाडा वाहतोय ना, पाण्याची कमतरता आहे थोडी, पण बरं आहे. चला दहा आणि सेम सेमच योगायोग म्हणायचं. हा
योगा योग.
योगायोग म्हणायचं. काय म्हणता अचानक?
काय नाही बाबा.
दहा दहा अचानक आमचा दोस्त आहे.
हम्म, झालं.
सगळे यांचे पाहुणे काही जण गेली आता. इकडे बी डिझाईन वगैरे असं बनवायचं चाललंय. हे बारामतीतलं आहे ना, हे जुनं पोलीस स्टेशन आणि कचेरी इथंच होतं मित्रांनो, जुना वाडा. हा ठीक आहे, इथं शो डिझाईन दहाव्यासाठी बसायला आवा केलंय. हा. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, दहावा झाल्यानंतर आता इथं जन शासन सेवा वैकुंठ भूमी म्हणजे तुम्ही वाचू शकताय सुरेंद्र श्यामसुंदर जेवरे. तर मित्रांनो ते हेच आहे इथं, फोटो सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि रोज बारामतीत तिथं जेवढं दहावा असते त्यांना येणाऱ्यांना सगळ्यांना मोफत
पाणी, बिस्किट, चहा.
पाणी, बिस्किट, चहा रोज ही मोफत सेवा आहे मित्रांनो. आपण त्यांना विचारू किती कमन सेवा ही करण्याचा प्रयत्न करते ते नेमकं. तर पाणी, बिस्किट, चहा म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना दहाव्यासाठी ना इथं बाबा इथं वैकुंठाचं हे बाकीचं परिसर आहे, पण जरा बरं वाटलं थोडंसं.
पाणी.
होय का म्हण सर, हे तुम्ही एवढी सेवा करताय डेली येणाऱ्यांना?
अ, सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी या ठिकाणी नेहमी वेगवेगळ्या विधीसाठी यायचो, त्यावेळेस असं माझ्या लक्षात आलं की इथून ग्रामीण भागातून, शहरातून मोठ्या प्रमाणावर अनेक लोक सकाळी लवकर उठून उपाशीपोटी या विधीसाठी येत असतात.
हा बरोबर
आणि साहजिकच आहे, सकाळी लवकर उपाशीपोटी आल्या कारणामुळं त्यांना थोडीशी गैरसोय होते. काही लोकांना शुगरचा त्रास असतो, काही लोक वयोवृद्ध असतात आणि साहजिकच आहे की जास्त वेळ पोटात काय अन्न नाही गेल्यामुळं अंग थरथर कापणे वगैरे असे प्रकार होतात. बीपीमध्ये लो लो हाय व्हायला सुरुवात होती. हे होऊ नये म्हणून सामाजिक जाणीवेतून असं मी ठरवलं की नवीन वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक विधीसाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी मोफत पाण्याची बाटली, चहा, बिस्किट असा अल्पोपहार या ठिकाणी द्यायचा.
असं आहे का? बर, thank you, धन्यवाद मनापासून. आणि बारामतीत आज जवळपास पाच सहा दहावं होतं, म्हणजे बरंच पब्लिक, प्रत्येक दहाव्याला पब्लिक बी येत आहे आणि रोज डेली असतातच, काय विषयच नाही. तर बऱ्यापैकी इथं दहावं सुद्धा केलं जातात. तुम्ही कुठनं आला? गोखळीचं काय? या इकडून या, इकडून या, इकडून या.
घ्या ना, घ्या. चहा दे बाहेर.
इकडे ही असं त्या तिथं पलीकडे टाकी दिसते का तिथं होतं. आणि बारामतीची जुनी कचेरी. आणि हे साईडला इथं आहे ना, ही बघा कसं काम चाललंय, एकदम डिझाईन रंगरंगोटी वगैरे करायचं असं ते चाललंय तिथं. दीपकराव घरचे आलता अं, माणसं घेऊन, बाया होत्या, बायका होत्या, म्हातारी कोतारी सगळी. चला आता डायरेक्ट नॉनस्टॉप घरी, पोरांना जायचं शाळेत, पोरं निघाले ती ती पोरं फोन करते ती, ते अकरा वाजत आले ते निघाले आता.
चिंता लागली होती. आलो घरी अकरा वाजले. अयो आयचं चाललंय अकरा वाजता सारवायचं काय बघ- आय, कपडे
हो मम्मीला काय सांगावं नुसतं.
तुम्ही गेल्यापासून लोक विचारणार नाही, मग कालवा करायची गरज आहे का नाही व?
का रान्या तू कळत नाही वय.
तिथं लॅपटॉपवर पुढं काय ते जीटीओ फाईव्ह बघत बसलो या.
अन्या वगैरे पण केलं तर तुम्ही गेलं की अन्याने घेतलेला लॅपटॉप वगैरे नाही.
तुझं काय म्हणलं तू कुठं कबूल केलं?
तुझा काय शर्ट वेगळा ही कपडे का ग तुझी काय घेत
माझा ड्रेस फाटला तसला फाटला.
मग पप्पाला आणायचं कळत नाही होय.
नाही ही आहे की म्हणून.
मग शिवून आणायचा.
अहो शाळेतच आहे तर.
हा दोन्ही चालतंय. जावा की निघा की तुला इतकं
हा, झालं लगेच, मला नाही लय वेळ लागत.
आयचं चाललंय सरवून तिकडं.
माझं नाही माझं. बोला.
लय टेन्शन मध्ये.
काय सांगू आता माझी कमाल तुम्हाला.
का काय झालं काय झालं म्हणून औ काय झालं?
हम्म. काय नाही बाय, ऊस तोडायचा आहे मला गुरांना.
बरं थोडं चला आता मी आलो दहाव्यावरनं जाऊन.
आंघोळ करतात ना
क कोण म्हणलं मी काय तिथं शिवलं हाडकाला त्या भाताला नाश्त्याला.
दहावीने आल्या पण
कोण्या हे पद्धत काढली काय जण आंघोळीची होय?
मला नाही माहिती.
अगं जाकी आणि शाळेत जावा की का का छाडताय.
ते आणणार येते की आता राहू दे, खावा लागेल.
आता वाजलेत एक, एकला तीनच मिनिटे कमी आणि बरीच पाहुणे आलेत आमच्या दुपारचं.
हो ना, बरीच पाहुणे आले.
हा रेशमग असते भांडी.
जेवत होतो ना.
अश्विनीचं काय चाललंय काय?
चहा चहा.
अश्विनीचं चाललाय चहा. बघा आमच्या आत्या आल्या ते होय आत्या.
हा राजूरच.
आता लय दिवसात आले.
हा आत्या आल्यात, वहिनी आल्यात, हा परत आमच्या दाजीची पोरगी आली या.
हा. हा आणि
हा? काजल काय म्हणते काजल? बाया, काजल आली सगळी ह्या पाहुणे बाया आल्या त्याच्या परत.
हा हा, साखरेच्या पाहुणे बाई आली या.
हम्म कार्यक्रम म्हणा काय आहे नातीचा आज?
कार्यक्रम या बारसय बाळाचं, त्याच्यामुळे आलो या.
हम्म नातीच्या पोरीचं बारस इथं आमच्या इथं दिली ना नाथ हा पोराचा.
हा पोराचं बारसय म्हणून आलो.
हम्म सगळे पाहुणे आले तर चहा चालला अजून पाहुणे आहेत, थांबा जाऊ.
हा दाखवते.
इकडे हे पाहुणे आहेत अजून. राम राम. आज कार्यक्रम हा आहे यांना जेवायला पाहुण्यांना दाजी जेवत्यात इथे.
वाढू का तुम्हाला?
किती वाजता कार्यक्रम आहे काय? तीन वाजता. मग हाय व्हायचे, आता वाजले एक. आजी सकाळी काय जेवण आलं नव्हतं.
जेवण करावं म्हणलं.
हा, मग काय, तुम्ही बी निघालो रेश्मा?
इथं जाऊ ना.
तुम्ही निघाली तिकडे कार्यक्रमाला आता.
म्हणलं होतं नको, पण परत म्हणलं आत्या म्हणली चल काय त्याला व्हिडिओ काढून यायचे माघारी.
बर, असं आहे का?
हम्म.
असं ते सगळे पाहुणे रवळे बी गेले तिथं, रेश्मा बी निघाली तिकडे कार्यक्रमाला.
हा, गुरांना एकदा खाया टाकायचं आणि जायचं मग.
बर, हाय मी घरी राखा नाही, ये जाऊन तर.
घरीच थांबा.
हाय बी चालली.
एखादी घ्या की तु- तुम्ही. माझी आहे, माझी चप्पल घालाय, तुमची घालून जावा.
बर, हाय हाय पण निघाली, नटापटा चाललाय त्यांचा, चलू द्या. या रेशमाने साडी बदलली. दाव एकदा. हा, आता बघितलं कसं तशी बघ, हिरवीगार कशी बघती.
हा.
काय ना काय नाटक करतीन, काय लावलंय तो चेष्टाला का?
काय तुम्हाला तास होतोय काय म्हणू तुम्हाला नाही.
हा,
तुम्हाला नाही बघवत एक तर असून दे.
अग बघवायचं काय आता, नवऱ्याला बायकोचं भगवाना म्हणल्यावर कसं व्हायचं?
नाही बघवत, बरोबर आहे. अहो, तुम्हाला नाही माझं काय बघवत.
कमालच झाली इकडे.
माणसाने काय करावं का नाही.
पण जोड नाही एवढी काय खास वाटत कळत.
हो, तुमचं तोंड बघितलं का आरशात कवा?
अग आरशात बघायचा संबंधच नाही. तुझं तोंड बघ, माझं तोंड बघ.
तुमचंच बसा बघित, माझं नका बघू.
मा- मी किती गोंडस होय, गोंडस बाळ, नका माझ्या बाळाचं हाल करू.
हम्म. आता काय सांगायचंय, तुम्ही माझा हाल करताय का मी तुमचं?
आ, काय बोलते पब्लिक सांगेल, तू काय लय डोकं चालवू नको.
तुम्ही
ते सांगते की नेमकं काय, कोण चांगली, तू चांगली का मी चांगली?
नाही, बरोबर, तुम्ही चांगले असेल, तुमचा नाचून द्या बेकातला.
माझा नाच व्हायचा आहे, माझा नाच तू समज इकडं.
तुमचा नाचून देत जा, असू द्या.
असं. हं, हं. वाटतं का नाही गड्या असं भारी बघितल्यानंतर? आणि घर असं आहे आमचं, पण आत गेल्यावर बघा कसं वाटतं हिथं ह्या खोलीत असं वाटतं का नाही खट खटमध्ये? हं? होय रेश्मा निघाली बाया नटून कार्यक्रमाला.
हो की.
तर शाळेत गेलती, आली ती आता चार साडेचार वाजल्यात. काय नाही नाही जशी यावायला पा तिथं कार्यक्रम आहे ते राधाच्या तिथे जाऊ.
कुठं?
ते मैत्रीण नाहीत का? अरे काय करतोय अन्याय?
कुत्र्यांना बसाय.
अरे राहून दिलंय झाले त्यांची नाटकं लागा. ते इकडे देऊ घरात टाकायचंय.
आणि खराब झाली की पार बाहेर पडून.
खराब नाही काय त्याला, नाही काय खराब. चल इकडे ठेवू कुत्र्यांना बसाय. ती मातीत लोहणारी कुत्री. अरे पट्टे चल जा.
धन्यवाद.
मम्मी बकीन हिन गेल्यात गुलाबजामुन हिन लय खायलाय पुरीन
आम्हाला गुलाबजामुनचा जास्त देऊ नका तुम्ही.
गुलाबजामुन भाजीन भातन. शाळेत चालायला का कुत्रीच खेळवत बसले तिथे, अवघड झालंय.
मी नाही खेळत
कुत्र्यांना जागा. आता कमाल झाली गाडे, अवघड झाले देवा पांडुरंगा, काय करायचं. गेले अशीच माया आली त्या कुत्रीची, चार पाच झालती, त्यातली दोन तीन मिली, नाही आठ झालती, दोन तीन मिली आणि त्यातली अं, ही गेलं किची काय होती, कुत्र कुत्र घेऊन गेली. सात आठ झालती गेल्या वेळेस बी, त्यातली कुत्र कुत्र घेऊन गेली लोक. दोन मिली, दोन कुत्र्या राहिल्या. दोन कुत्र्या राहिल्या की ते आता दया आली माया आली, म्हणलं कशाला टाकून द्यायची, कुठं सोडायची काय. कुत्रे कुत्रं खापते जाईल किती बी, पण कुत्र्या काय खापानात. असलं काम झालंय, लय अवघड झालंय. जाऊन दे, असं काय असेल ते असेल, बघू आता. बावीस कुत्री झाल्यात आता, मोठी चार, हिला दहा पिलं, तिला आठ झाली ती ती असं मॅटर आहे. घेतलं का सगळं ते अन्यान मी जरा बल गेले ते इथं गार्डन मधलं काय काय ती जरा चाललंय नियोजन, बटणं फिटणं जोडाजोडी करायची. तर आता आम्हाला एक तासभर काम आहे. होय अन्य अन्याला बी शिकवतोय. काय ते पिशवी दो ही काय बल वायरी ही सरजम आहे आमचं. आणि अन्य थोडा थोडा व्हिडिओ बी काढणार आहे.
कधी दिसतंय का त्याला आपल्याला? आता हे बंद पडलेलं हे लावायचंय.
हम्म कुठलं
नेमकं जिथनं रस्ता येतो का काय, हिथनं असा रस्ता येतो, हिथनं जसं आज जायचं टायमिंगला हिथलंच बंद.
हम्म कुठलं नेमकं बंद झालं. अन्य अंधार पडला. हा झालं, लाइटिंग ओके झालंय. तिकडलं धावतो, थांबा तुम्हाला. इकडलं बी लागलंय, पण एक दोन होल्डर बिघडले तर इथेच. पण हिथलं हो का, ही बी लागलं, चारही लागलं. इथं झाला सगळा उजेड ओके खटाखट टाकाटक मध्ये. हो का, इथला बल लागलाय ओके मध्ये, हिथला बी लागलाय ओके. आलो आलो आलो. नाही, संध्याच्या घरी बोलतीस पाहुणे आले, तिकडे जातो आता, थांबा. लागला का नाही एंट्रीला कसं आहे, इथनं आपल्या घरापर्यंत जातो रे एकदम खटाखट मध्ये, असं उजेड बिजेड पाहिजे ना. संध्याचा तिकडे बंगला आहे, पाहुणे आले ते कोण आले धावतो. काय म्हणतो महेश आहे वय आला का लागा मग महाराज आले, महाराज आले.
त्याचं काम चालू आहे. ती माझ्या मला भेटायला नाही आला, ती त्याच्या कामाने आलाय.
नाही बाबा, मी बघूनच आलतो इकडं, पण तसंच म्हणलं ते मग अशी लाइटिंग बसवलंय, बल गेल तर तिथलं ते म्हणलं हा, म्हणलं हेडिओ काढा.
मग काय, मग काय? कुठं? होय, वरच्या लॅबचं का?
मित्र म्हणते लागला का नाही, नुसता दिवसा दावलन <laughs> म्हणून. काय म्हणतं, काय विशेष कार्यक्रम?
काय नाही अडचण आली, झालं तिकडं विशालची.
हम्म. काय अश्विनीने काय चहा बी केला का नाही?
हा, छानपैकी चुलीवरचा चहा केला मस्त.
नाही, पाहुण्यांना चहा कशाला? पाहुणे हा, पाहुणे चहाच पित नाही तर कशाला पाहुण्यांना चहा?
अरे कसा देवी आले की असं बर, संध्या बी आले. काय म्हणते चिऊ? असं नाही, महेशराव आला होता, आमचा वर्ग मित्र आहे बरं का. आम्ही दोघ जण सगळ्यात महत्वाचं एकाच वर्गात होतो. निघाला आता, बराच वेळ थांबला. हा येऊन दे त्याला, उंदीर चावलाय तरी चाललंय त्यांचं.
बसलय बसलय.
नाही नाही नाही, तीच आहे,
संध्याचं काहीतरी.
चाललाय मॅटर.
Bye bye, good night.
चला बाबा, ते शिकत बसले दीदी, आपण कशाला त्यांना नवरा बायकोला त्रास द्यायचा आहे. त्यांचा महत्वाचा विषय चालला असेल काहीतरी, मी कशाला मधी मधी करायचे होय खरं नाही. जेवण बेवणं वाढू झालं झाले दीदी. आता वाजल्या ते त्या साडेनऊ.
अरे अण्णा मुखडा दाखव की फोन बघताना.
ज्ञानेश्वरी करती अभ्यास. होय नाही ज्ञानी करते अभ्यास आणि हे झोपला.
हम्म.
अरे काय नाटक
टाक आता टाक, हा काढा हा.
लय खोटारडा आहे होती.
बर चला.
आता फोन.
मला काही सांगू नको.
अय, हा दे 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 अशी दे.
ते देऊ का?
थोबडी तुला चांगली.
काय म्हणते रेश्मा?
काय नाही, झोपू फिपून द्या की राव आम्हाला माणसांना. दहा वाजले तर तुम्ही झोपून द्याय नाही.
पप्पा पप्पा
अगं दिवसभराचा विलॉग आहे रेश्मा, अशी का करते तुम्ही?
<laughs> बघ आता हे टॉप कर माणसाला झोपून तर दे.
पप्पा ते म्हणते अशी झापडीतच पोच देईन अशी झापडीत.
हे पोरगा हे असला, पोरगी ती तसली आणि बायको ही असली.
बायको ही असली आणि मी ही असला.
अवघडच झालंय मित्रांनो. चला असू दे, झालं सगळी सगळी जेवली बिवली टुमटुमीत मस्त मस्त मध्ये.
आणि असं माझ्या अभ्यासात बघता आता माझा फोन.
आणि आजचा व्हिडिओ व्हिडिओ काय तुम्हाला बोरिंग झालं का काय काय माहिती नाही. लय बोरिंग झालं का काय? अक्का बघितला का पण तुम्ही?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर नका करू, सबस्क्राईब करा फक्त, लाईक करा.
हा बर हा.
लाईक विसरून जात आहे.
हम्म. आणि बघा पण लाईक आणि सबस्क्राईब करून जा.
नाही बघत्यात बघत्यात असं नाही.
हा आणि थांबा, माझ्याकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला भेटूया. हा झालं की संपलं की ते राहिलेलं होय.
नाही, माझं राहिलेलं द्यायचं.
बर बर.
हा, आणि तुम्हा सगळ्यांना काय नवीन वर्ष चांगलं जावं, आनंदात जावा, सुख समृद्धीचं जावं.
हा चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये उद्याच्याला. Bye bye.